नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी इच्छा अपूर्ण राहिली आहे हे मला माहीत आहे. तू निराश आहेस हेही मला माहीत आहे. पण मी तुला वचन देतो, तुझे हे दिवस कायम राहणार नाही. आता सर्व काही बदलणार आहे. तुझे चांगले दिवस येणार आहेत. तुझा माझ्यावर घट्ट विश्वास असू दे. काळजी करणे थांबव. माझी तुझ्यासाठी खास योजना आहे. स्वामी म्हणतात, हरकत नाही. तुम्ही किती वाईट वेळेतून गेले आहात, तुम्ही किती दुःखाला संकटांना तोंड दिले आहे मला माहीत आहे. तुम्ही एकट्यात किती वेळा रडला आहात हेही मला माहीत आहे. तू खूप कष्ट आणि प्रयत्न केले आहेत आणि तुझ्या कष्टाला आत्ता मार्ग मिळणार आहे. तुमचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींचा संदेश तुझ्यासाठी आहे. घाबरू नकोस. कधीकधी लोक घाबरतात कारण ते कुठे जात आहेत किंवा पुढे काय करायचे आहे त्यांना माहीत नसते. पण आपण जेव्हा हरवतो तेव्हा देव आपल्याला मार्ग दाखवू शकतो. ज्यासाठी आपला स्वामींवर दृढ विश्वास असायला हवा. नामाला पूज्य म्हणून नामस्मरण करावे, म्हणजे हृदयातले स्वामी साक्षात रूपाने प्रकटतात. आपण किती सहजपणे बोलून जातो ना, आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे साधी सोपी गोष्ट नाही. ही पदवी नाही, हा तुम्हाला मिळालेला पुनर्जन्म आहे. पुनर्जन्म म्हणा हवे तर ज्यात आपल्याला पुण्यामुळे स्वामींनी त्यांची नाम घेण्याची, त्यांची सेवा करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येत नाही, त्यामुळे या संधीचे सोने केले पाहिजे. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा, कारण शिव्या किंवा ओव्या, श्राप किंवा आशीर्वाद निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊ ते न चुकता परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम आहे. कुणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा जात आणि पैशावरून ठरत नसतो, खरं तर तो विचारावरून ठरत असतो. स्वामी म्हणतात, मनुष्य म्हणून तू परिपक्व झाला आहेस असा मी केव्हा म्हणेन, जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मनातून शब्द काढशील. समोरच्याचं मन दुखत नाही ना याची काळजी घेशील. ज्याला तुझ्या शब्दाची किंमत नाही अशा समोर उगाच वायफळ बोलणे सोड. आता शांत राहा, स्वतःची ऊर्जा वाढव, ती नामस्मरणामध्ये दे. नक्कीच तुझं नशीब बदलेल. आयुष्यातले दुःख यातना कमी होतील. तुझा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच माझी स्वामी आई टाईप करा. मातीमध्ये पडलेली साखर फक्त मुंगीच खाऊ शकते, हत्तीमध्ये ते सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना लहान समजण्याची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा स्वर्णपदक मान वाकूनच घेतात. जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देऊ नका आणि जो तुमच्यावरती नेहमी हक्क गाजवत राहतो, तुम्हाला कमी लेखतो, त्याच्यासमोर कधी निरुत्तर राहू नका. कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर नेहमी हक्क गाजवत असणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. माझ्या बाळा, समोरचा चुकला तरी तू कधी चुकू नकोस. भौतिक गोष्टीच्या जाळ्यात तू कधी अडकू नकोस. उभा आहे मी पाठीशी, तू काळजी करू नकोस. तू बाळ आहेस माझा, हे कधी विसरू नकोस. तुम्ही स्वामींच्या म्हणण्यावर सहमत असाल तर आताच आपला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. चांगल्या माणसाची परीक्षा कधी घेऊ नका, कारण ते पाहण्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत, परंतु निष्ठून तुमच्या आयुष्यातून निघून जातात. माझ्या बाळा, जीवनाला कंटाळला असशील तर 3 ठिकाणी जाऊन नक्कीच भेट दे. प्रथम रुग्णालय. रुग्णालयात गेल्यावर तुला नक्कीच लक्षात येईल की तुम्हाला मिळालेल्या चांगल्या आरोग्य इतकी सुंदर काहीच नाही. दुसरे तुरुंग.
एकदा तुरुंगात जाऊन बघा, तुम्हाला लक्षात येईल की स्वातंत्र्य ही जगात सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल. तिसरं स्मशानभूमी. स्मशानभूमीत गेल्यावर तुम्हाला जीवनाचे मोल लक्षात येईल. आज येथे आपण चालत आलेलो असतो आणि उद्या कोणीतरी आपल्याला खांद्यावरून घेऊन येईल. आपण ह्या जगात काही घेऊन येत नाही आणि जातानाही सोबत काही घेऊन जात नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवाप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्याचे आभार माना. कर्माचे चटके कमी बसावे म्हणून नेहमी सत्कर्म करून स्वामी नाम घ्यावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.